नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून ग्रामीण भागात उमेदवार राजाभाऊ वाजे यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मशाल या चिन्हाला निवडणूक लढविणारे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ गिरणारे गटात प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान या प्रचार दौऱ्यात राजाभाऊ वाजे यांचं ठिकठिकाणी ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत केलं असून राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी एकसंघ राहण्यासाठी महाविकास आघाडीचे पदाधिकारी कामाला लागलेत. याच पार्श्वभूमीवर राजाभाऊ वाजे यांचे गिरणारे गटातील मातोरी, दरी, गिरणारे, चांदशी, जलालपूर, महादेवपूर, वाडगाव, दुगाव, पारधीपाडा, लाडची, धोंडेगाव, गाळोशी, दाभाडे फार्म, शिरपाडा, वैष्णवनगर, गंगा माळुंगे, नागलवाडी आदी परिसरात प्रचार दौरा संपन्न झाला.
राजा भाऊ आगे आगे बढ़ो, राजा भाऊ आगे बढ़ो. चला,
राजा भाऊ आगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या प्रचार दौऱ्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी उमेश अवणकर यांनी.
नाशिक लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे या दोघांनीही प्रचाराचा धडाका सुरू ठेवला आहे. मात्र सद्यस्थितीत महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं पारडं जड असल्याचं दिसतंय. त्याचं कारण असं आहे की राजाभाऊ वाजे ज्या ज्या गावात प्रचाराला जातात त्या त्या गावामध्ये राजाभाऊ वाजे अर्थात जे उमेदवार आहेत पराग वाजे ते आधीच उत्साहाचं वातावरण असतं. आपण पाहू शकतो, आपण आहोत आता मातोरी गावामध्ये. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर महाविकास आघाडीचे पदाधिकारी असतील, नेते असतील, यांच्यामध्ये मोठं जल्लोषाचं वातावरण आहे. गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात जो काही विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. त्याच्यामुळे सर्वच या ठिकाणी मातोरीचे ग्रामस्थ आहेत ते मोठ्या प्रमाणावर नाराज आहेत. मात्र नेमकी त्यांची नाराजी काय आहे, राजाभाऊंनाच का निवडून द्यायचं, हे आता आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. विशेष म्हणजे या ग्रामस्थांमध्ये हा ग्रामीण भाग असल्यामुळे शेतकऱ्यांचा देखील मोठा या ठिकाणी मोदी सरकारवर रोष आहे. बाबा, काय सांगाल, गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात आपण काय नेमकं विकास झाला का नाही झाला?
विकास नाही झाला, उलट हा देश तळागाळाला गेलाय. मोदी सरकारनं सर्व शेतकऱ्यांचं रक्त पिलंय आणि शिवाजी महाराजांच्या वेळेला शेतकऱ्यांना, कामगारांना सन्मान दिला होता, तसा सन्मान मोदीकडून शेतकऱ्यांना आणि कामगारांना, गरिबांना अजिबात नाही.
का पूर्वीच्या सरकारपेक्षा मोदीनं काय वेगळं केलंय नोटबंदी सोडून, तेवढं सांगावं. नोटबंदी कशी केली सर्वांना माहिती आहे. सर्व पैसा गुजरातच्या बँकेत गेला आणि इकडचं सहकार सगळं बुडून टाकलं आणि या देशावर दरिद्रीची वेळ आली. 80,000 कोटी लोकांना जर धान्य वाटायचं वेळ आली तर हा देश किती तळाला गेलाय हे मोदी सरकारनं सांगावं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर 80,000 कोटी लोकांना धान्य वाटपाची का वेळ आली हे देखील मोदी सरकारनं सांगावं. तुम्ही देखील आज राजाभाऊंच्या प्रचारात सहभागी झालायत, काय नेमकं कसं वातावरण आहे?
राजाभाऊंच्या प्रचारात आज सहभागी झालो. नाशिक लोकसभा मतदारसंघात अतिशय चांगलं वातावरण आहे, कारण मोदी सरकारनं सातत्यानं शेतकरी विरोधी धोरण अवलंबलेलं आहे. शेतकऱ्याचा हिताचा निर्णय घेतला नाही. तरुण सुशिक्षित बेरोजगार त्यांच्यासाठी कुठली योजना या पूर्ण देशात राबवली नाही. नवीन नाशिक जिल्ह्यात मोठा प्रकल्प यायला पाहिजे होता, एखादा IT park म्हणा, एखादा MIDC area म्हणा, अशी याची निर्मिती झाली असती तर नाशिक जिल्ह्यातल्या तरुणाला रोजगाराची संधी मिळाली असती. आणि मोदींवर पूर्ण देश नाराज आहे आणि तळागाळातला शेतकरी आता ह्या निवडणुकीत प्रचाराला उतरलेला आहे आणि 100% राजाभाऊ निवडून दिला अशी आम्हाला खात्री आहे.
तुम्ही काय सांगाल?
काय आता जे इतके वाईट दिवस आले शेतकऱ्यावरती, तुम्हाला सांगतो आत्महत्या किती झाल्या असतील, किती लोक म्हणजे देशोधडीला लागली. आता आमची एवढीच इच्छा आहे का चांगलं सरकार यावं, राजाभाऊ गोडसे, आपलं राजाभाऊ वाजे हे निश्चित येणार म्हणजे येणारच, त्यात कुठली शंका नाही. आणि आम्हाला आमचा विकास झाला पाहिजे. जसं सिन्नरवासी यांनी ज्यांना आमदार केलं, खूप कामं केली, तसे मी जिल्हावासियांना या माध्यमातून विनंती करतो का राजाभाऊंना प्रचंड मताने विजय करून द्यावं आणि आपल्या डोळ्यानं आपण सगळ्यांना विकास पाहावा, एवढीच मी सगळ्या जनतेला विनंती करतो. बस.
इगतपुरीचे आमदार हिरामन खोसकर आहेत. नेमकं राजाभाऊ वाजेंनाच का निवडून द्यावं?
जे काही 10 वर्षापासून या ठिकाणी पहिले 5 वर्ष त्यांनी आश्वासन दिलं आणि सत्ता मिळवली.
कोणी?
मोदी सरकारने. आणि त्याच्यानंतर 5 वर्षे मीडियाच्या माध्यमातून तरुणांना नोकऱ्या देऊ, तरुणांना हे देऊ ते देऊ, 15 लाख रुपये खात्यावर टाकू, परंतु त्याच्यात काहीही झालं नाही. या 5 वर्ष उलट सर्व जनता या भिकारी करून टाकलेली, अतिशय वाईट. आता मी पक्षाचा पदाधिकारी म्हणून आघाडीचा हिंडतोय, लोकांचा जनतेचा एवढा मोठा रोष आहे. आदिवासी भागात तर परिस्थिती अशी, आदिवासी विकासच्या जर 21 योजना आहे, लोकांना गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, बकरं, छोटे रिक्षा, टेम्पो मिळायचे, पंप मिळायचे, 0.5 पर्यंत मोटर फुकट मिळायची, परंतु 21च्या 21 योजना ह्या ठिकाणी बंद करून टाकलेल्या आहे. त्याच्यामुळं आदिवासी भागात इतका रोष झालेला आहे तर काही ठिकाणी या ठिकाणी उमेदवाराची गाडी सुद्धा घुसून देत नाही. अशी परिस्थिती नांदगाव सतुला 4 दिवसापूर्वी गाडी गावात घुसून दिली नाही, म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे. GSTनं कंबारटा म्हणून टाकलं. 25 वर्षापूर्वी तर रिक्षा तेच भाव विकायचं ना आजही तेच भाव, मात्र त्याला लागणाऱ्या पावडरी खतं 5 पट पुढे भाव गेला. 200 रुपयाची विरेची कोण 1500 रुपयाला घ्यावं लागते.
बाटली खत म्हणजे पावडरीची 100ची बाटली 1000 रुपयाला घ्यावं लागेल. GST एवढी मोठी लावून ठेवली, त्याच्यामुळं शेतकऱ्याचा इतका रोष आहे. कांदा असेल, द्राक्ष असेल, याच्यावर तुम्ही कुठंतरी माल वाढला, तंबाटा चालू झाला महाराष्ट्रामध्ये का निर्यात बंदी, कांदा चालू झाला की निर्यात बंदी. हा रोष शेतकरी इतका झालेला आहे. आम्ही तर असं म्हणतो, आमच्या पुढारी हातात तुझं कोणाचे राहिले नाही, हे सगळं इलेक्शन जनतेने हातात घेतलं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर राजाभाऊ वाजेंची ही निवडणूक आहे ती जनतेने हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक दिलाने एक मुखाने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे कामाला लागलेत आणि नक्कीच मशाला चिन्हावर बटन दाबून राजाभाऊ वाजे यांना दिल्लीत पोहोचतील असा आत्मविश्वास देखील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. Umesh Awankar, Disha News, Nashik.
Rajabhau Waje आगे बढ़ो, राजाभाऊ वाजे आगे बढ़ो. नाशिक का खासदार कैसा हो? नाशिक का खासदार कैसा हो?